प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील सामाजिक कार्यकर्ते वकीलभाई शेख ग्रुपच्या वतीनं नागड दरवाजा रोडवर इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक सलोखा कायम राहावा या उद्देशानं या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येते, असं यावेळी वकील शेख यांनी नमूद केलंय. तर शहराच्या आरोग्यासाठी अशा कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचं मत राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी व्यक्त केलंय. या निमित्तानं सामाजिक, राजकीय, व्यापार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.
रमजान महिन्याच्या निमित्तानं या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन झालेलं होतं. 31 तारखेला बहुतेक करून ईद हा सण साजरा होईल. एकंदरच या निमित्तानं हा रमजानचा महिना, पवित्र महिना हा सर्वांनी खूप आनंदात घालवला. येवले शहराच्या दृष्टीने तर निश्चितच समाधानाचं वातावरण आहे, परंतु राज्यामध्ये विनाकारण काही बाबतीत वेगवेगळे विषय भरकटत चाललेले आहे. माझी या पवित्र महिन्याच्या निमित्ताने आणि सर्व शहरवासियांना ईद मुबारक देत असताना एकच प्रार्थना आहे का या राष्ट्राचं, या देशाचं ऐक्य, सर्व जाती धर्मातील सलोखा हा टिकला पाहिजे आणि तो टिकवण्याचं काम सर्वच नागरिकांनी आपापल्या परीने करावं, अशी त्यांना सद्बुद्धी मिळावी ही देखील या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे गुढीपाडवा देखील हिंदूंचा हा मोठा सण हा 30 तारखेला होत आहे. त्याही निमित्ताने मी सर्व बांधवांना, हिंदू मुस्लिम बांधवांनाही सर्वांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने देखील शुभेच्छा देतो.